हॅलो एव्हरीवन, तर आज आहे दोन फेब्रुवारी आणि आज आहे माझ्या सईचा रिझल्ट सेकंड युनिट टेस्टचा. आणि आज काय मीटिंग आहे, एक पॅरेंट्स मीटिंग, फक्त मम्मी लोकांना बनवलं आहे, तर त्याची तयारी आहे. सकाळीच बघा गुर पहिलेच तयार आहे. तर आता आम्ही निघतो शाळेला. तर आम्ही आलो तर आज सकाळी सकाळी शाळेत, सईच्या शाळेत आज मीटिंग होती. <clears throat> Health त्या दिवशी म्हणे यांचं हेल्थ चेकअप झालं, सर्वांचं इंजेक्शन वगैरे दिलं. मॅडमचा मेसेज होता की बा आज सेकंड युनिट टेस्टचे रिझल्ट आहे आणि मदर्स पॅरेंट्सला बोलवलेलं आहे आज. त्यांच्या थोडंसं क्लीन काय म्हणते का स्वच्छतेबद्दल माहिती द्यायसाठी. मला इंग्लिशही जमत नाही, मग जाऊ द्या. तर सांगितलं मग त्यांनी असं असं करायचं, तसं तसं करायचं. सई मिसने खूप स्ट्रिक्ट सांगितलं आज. सगळ्या मम्मीला रागवलं माहिती आहे काऊन सांगते तुला घरी गेल्यावर, सगळ्या मम्मीला काऊन तो. आणि मग येताना आम्हाला समोसे घ्या म्हणे, दोन समोसे होममेड समोसे, दोन होममेड समोसे घेतले. आणि सईचा रिझल्ट खूप छान आहे. आज रिझल्ट होता, सईची एक्झाम झाली होती सेकंड युनिट टेस्टमध्ये, तर सईला खूप छान मार्क आहे. तिला तर मराठीमध्ये टेन पैकी टेन आहे, हिंदीमध्ये टेन पैकी साडे नाईन आहे ना, आहे ना सई? फक्त ई व्ही एसमध्ये थोडेसे कमी आहे. करून तर राहिली. जेव्हा मी ह्या शाळेत टाकलं तेव्हा खूप इच्छा होती की बा ह्या शाळेत टाका. मी होलीक्रॉस मराठीमध्ये होती बा, खूप एक इच्छा होती. मग लॉकडाऊनमध्ये मग तिचा लकी ड्रॉमध्ये नंबर लागला. मी म्हटलं पहिले माझं कसं आहे, मी तिला जास्त प्रेशर नाही करत. <clears throat> माझं हे इथपर्यंत विचार होता की नाही जर हिला जमलं, खूप कठीण गेलं तर बा मी दुसऱ्या शाळेत टाकून देईन. बा तिने केलं कवर. आणि विशेष म्हणजे मला तिचा अभ्यास नाही घ्यावा लागत, ती स्वतःच करते. झालं कसं आहे, उद्या एक्झाम आहे, हो मम्मी झालं, हम्म सगळं झालं. बरं पहिलीपासून आहे, मला बिलकुल अभ्यास नाही घ्यावा लागत, असं बसावं नाही लागत. बोला. हा हा. आता आले सईचे पप्पा आले मिलिंद चौकात. बस बस. तर आज आम्ही आलो शाळेतून. आता आम्ही चाललो, कुठे चाललो सई आपण?
मॉलला शॉपिंग करायला,
कशासाठी? कशा कशाची शॉपिंग?
माझ्या बर्थडेची.
कधी आहे तुझा birthday?
Six February.
तर आम्ही आता सईसाठी शॉपिंग करायला चाललो. तर आता काय घेणार काय नाही, आपल्यापेक्षा मोठे झाले लेकरं आता.
तर आम्ही आलो आता शॉपिंग करण्यासाठी. सईचा वाढदिवस आहे सहा तारखेला आणि खूपच बापा आमची ते काव्याचे सगळे व्लॉग बघत राहते. तर आमची एक छोटी काव्य आहे. तर पहा ना राणीमान बापा पाहू दे. तर आम्ही आलो आहोत आता रिलायन्स ट्रेंड्समध्ये. तर मागे पण शॉपिंग केली होते आम्ही आणि आता पुन्हा आलो आहो. सईला आमच्या मॉलमध्ये शॉपिंग करायची आहे म्हणे, कारण काव्या शॉपिंग करायसाठी मॉलमध्ये जाते ना म्हणून. पण असं आपल्याला आपलं पण एक असते की आपण बा मुलांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करा आणि आपल्याला देवाने तो आशीर्वाद दिला आहे की आपण आपल्या लेकरांच्या इच्छा पूर्ण करू शकतो. तर चला, तर आमची आता सई राणी एंटर झाली आहे आणि मी बॅग बॅग कुपन मग हे बॅग ठेवून देतो पहिले ना, तेच म्हटलं. चला बेटा, पप्पाजवळ मोबाईल देऊन दे सई.
मम्मी
वर जायला लागेल ना आपल्याला याच्यासाठी सई. हम्म
मम्मी पप्पाला म्हटलं एक मिनिटाचं चॅलेंज द्याले बिंदास करायचं.
हो हा बिंदास का? बरं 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 देऊ ते नंतर सही. हा सगळ्यात लास्टमध्ये लास्टमध्ये.
पप्पा
नमस्कार नमस्कार चल.
जय भीम, जय भीम. नमस्कार.
अच्छा अच्छा चल बाळा.
पप्पा
हो हो पहिले घेऊन घे मग एक मिनिटाचं चॅलेंज.
की एक मिनिटात
चल एक मिनिटाचं चॅलेंज पाहिजे म्हणजे. चला
हे मापाशी कसं काय आले?
हिचे पप्पा हे घेऊन आले. कोण्या पूछे तुम्ही हे घेऊन आले. चल मी सांग माझ्या काही एक माझ्या पसंतीचा घेतो, एक तुझ्या पसंतीचा. ओके. हे वाव सर मला घेऊन द्या ना. हा सर प्लीज. हा हा प्लीज. हा मग मला मला आहे ना सई, सगळेच छान आहे, सगळेच घेऊन द्या.
बघून द्या मम्मी. मम्मी मम्मी मी जीन्स आणि टॉप पण घेऊ.
हे आहे कसं तरी राहू दे.
चल चल आपण पहिले तू पहिले आपण याची शॉपिंग करू ना जे आहे. छान मी ते पाहिलं होतं ग सई,
काय कोणतं टॉप?
मी त्या दिवशी. थांब नाही नाही हिला फिट फिट पाहिजे.
नाही, तो येते ना. हा
नाही हिला कसं हे असं ढिल्लं नाही पाहिजे, असं ते कसं फिट आहे. हे कसं इलॅस्टिक आहे.
ट्राय करून पाय ना तो.
साईज येऊन जाईल ना
ट्राय करते. ओके ट्राय करायचं आहे माझ्या मुलीला.
हा पण घेऊन घे, तो पण घेऊन घे, तो पण घे ना रश्मी.
हा पण येऊन जाईल.
ट्राय करायला काही हरकत आहे का?
बरोबर
हा पण येऊन जाईल ना.
हा पण घे आणि हा पण घे, हे तीन ट्राय करे.
सही ट्राय करू आता. तिकडे तिकडे तिकडे. तर हे आमच्या एक सईने छान आता घातला ड्रेस. बघू साहेब दूर होतो विषय. इकडे इकडे ह्या साईडला आता पाहू दे.
हा, तुला आवडला?
हो.
तुला आवडला का? हा आवडला तुला? मोठी झाली बाई पोरगी माझी आता. इकडे बा, असं खाली कर. हां
पप्पा कुठे?
सर, आओ सर.
मी तुमचे व्हिडिओ नेहमी बघत असते. हॅलो, आज तुम्हाला म्हणजे अमरासमोर पाहून ओळखलं यांना?
हॅलो.
आवाज
नाही, आताच आली सई. इकडे ये ना.
Rashmi Sonone हे व्हिडिओज काढतात रीलवर.
हे घे, हे घे, हे घे.
एक एक फोटो घेऊ का?
हो हो. आवडला पप्पाला?
खूप छान व्हिडिओ करता.
मग
तुमचे हसबंड पण खूप कोऑपरेटिव्ह आहे.
हो,
ही आहे का तुमची मुलगी आहे का?
त्याच्यामुळेच आहे. आ ही माझी मुलगी आहे.
ही मुलगी आहे?
हो, तिची शॉपिंग आहे ना, birthday आहे तिचा.
अरे बापरे, कधीचा आहे birthday?
आता मॉलमध्येच करायची आहे म्हणे पप्पा. आ सहा तारखेला.
हा, हॅपी बर्थडे ॲडव्हान्स मध्ये.
Thank you. तुम दूर जाओ, मैं यहाँ पर रुकती हूँ ना. ठीक है, bye bye bye.
Thank you, thank you.
खूप छान वाटलं तुमच्याशी भेटून आणि खूप मस्त, खूप मस्त व्हिडिओ करता तुम्ही आणि एकदम जेन्युइन व्हिडिओ करता, जे लँग्वेज आहे ते.
मलाही खूप छान वाटलं. Thank you ताई. हो, thank you ताई, thank you.
टाकत जा रोज नाही.
हो. दुरू छान छान दिसत आहे आपण. सिम्पल अँड सोबर, झगमग नाही, काही नाही आहे ना. चल पप्पाला दाखवा. अ सर, ते तिला पाहणे इथं थांबा ना तुम्ही.
हे छान वाटत.
हे छान वाटत आहे. चल इकडे आता तिसरा चेंज.
आता आता मी
तर हा एक तिसरा ड्रेस आहे, पण ते इथे अटॅच आहे तो, म्हणजे घालून नाही पाहता येत आहे. पण तशी ती घालणार नाही, कारण मला माहिती आहे हिचा प्रॉब्लेम का, हिला अशी फिट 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 पाहिजे.
गेला वाटतं.
सर टॉप बघ ना कोणतं घेतं. मला हे आवडलं सही. हे बा, हे पकडा बरं. हे ते मोठं आहे बाहेर सई. हे बघ, तुझ्या साईजची आहे ना. नाही नाही घेतला
रश्मी, ते तुला सांगू काय, तू हे नको घेऊ, ऐकून घे. हे एक एक केनामध्ये एक हे बा, ह्या फ्रॉक आहे पा, ह्या जो टॅचून घातलेला आहे ना, ह्या हा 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 एकदम मस्त आहे आणि उन्हाळ्याच्या हिशोबाने चांगला आहे तो. हा
अगं पण तिच्या आपलं चालत असते काय?
हा चालते ना, काऊन नाही चालत?
आपलं चालत असते काय आता? थांब सई शो. हा.
फ्रेंड्स, अब मैं चेंज करने वाली हूँ, ठीक है? आपको बाद में मिलती हूँ. फ्रेंड्स, एक मैंने ये वाला पहना है जो कि मुझे इतना अच्छा नहीं लगा, पर इसका टॉप बहुत लूज है और ये मेड भी बहुत लूज है, इसलिए मुझे इतना अच्छा नहीं लगा, इसलिए एक बार मम्मी को दिखा देती हूँ.
म्हणजे तुम्हाला फॉलो केलं ना ते आधीच येऊन जाते.
शीतल ढोके, बिपिन माहोरे.
छान. हो, पप्पाला दाखव. इकडे याला हे नाही आहे का? आहे आहे. हे असं असतं याला.
नाही करत ना. कोणत्या शाळेला ही?
होली क्रॉस. नाही नाही, ही आता आली की चिपकून.
लूज है जीन्स, ढिल्ला है.
हम्म? ठीक आहे ना मग?
ना.
हा.
द्या मला आता खालचं, खाली चला माझ्या बर्थडेच्या मनानं.
तू तर म्हणशील की birthday आहे तर बा पूर्ण दुकानात घेऊन घेतो मी. <laughs>
आता हे टॉप राहू दे सई आणि पॅन्ट घाल.
ठीक आहे. ते म्हणते बा birthday आहे तर म्हणते जे पाहिजे ते द्याच म्हणते आज.
अगं पण बर्थडेला वेळ आहे ना ग अजून, सहा तारखेला आहे ना.
हा, दोन दिवस. घे घे घे, याच्यात खाली हे काढ आणि पॅन्ट घाल.
प्रत्येक दिवशी एक एक
तो वन पीस ते आधी घातलेला पिंक छान होता
आपली इच्छाच आहे.
चालू आहे.
तो.
मैं बोलती ये टॉप रहने, जीन्स चेंज कर, ठीक है? मैं अभी मिनट में. तो मुझे एक ये जीन्स अच्छा लगा तो
व्हेरी नाईस.
घाल चल.
आणि असं घालून नसतं झालं, पहिले बिलिंग करावं लागते, त्याच्यात ते कोड असते, तो कोड काढावा लागते. जा पप्पाला दाखव. थोडंसं मोठं साईजचं असते.
घे.
घे आता. हे आता झालं फिनिश तुझं. आता मग खाली आपण तो वन मिनिटचा चॅलेंज करू ते. तर आता सईचा आम्ही सईला वन मिनिट चॅलेंज दिलं. तिला व एका मिनिटात काय घ्यायचं आहे काय नाही ती घेणार आहे. तर तर सईला वन मिनिट चॅलेंज दिलं होतं की वन मिनिटमध्ये तुला काय घ्यायचं काय नाही, तू पटापट पटापट घेऊन घे. जेवढे तू एका मिनिटात घेशील तेवढे तुला सगळे जे पण तिने जे हात लावून आपल्या बॅग म्हणजे सोबत ठेवलं तर ते सगळं तिला घेऊन देणार आहे. तर तिचं बघा किती पटपट पटपट चालू आहे, असं आहे. पहा पहा आता तिकडे चालली, तिकडे चालली, तिकडे चालली. तिचं बड्डेच आहे आता, काही बोलताच येत नाही आपल्याला. तसे मी तिला एवढे कपडे जास्त कपडे नसते घेत, मोजकेच घेत असते. असं खूप काही कपड्यांचा पसारा नाही करत मी, कारण हिचं कसं आपण कितीही आपण करून दिलं, ट्युशनचे वेगळे, घरचे वेगळे, बाहेरचे वेगळे, चप्पल पण असंच करून दिलं तरीही ते ट्युशनचे कपडे घरात, घरातले कपडे ट्युशन, असंच असंच चालते. कितीही करून दिलं तरी व्यवस्थित. आता मला असतेच म्हणा लहान मुलांचं, तरी पण आता बघू आता काय आहे तर.
हो झालं का बेटा?
नाही पण हा कसं असं एकदम हे नाही, आता एकदम हे वाटून नाही, यूज खूप तसंच फ्री वाटून आला इलेवन.
युजिंग मध्ये फ्री होऊन जाईल. म्हणून म्हटलं.
तर मग आता सईची शॉपिंग झाली होती, तर छान शूज राहिले होते. हिला आहे ना आतापासून आहे ना खूप असे हिलचे आवडते, पण मला नाही आवडत जास्त हिल. मोठे झाल्यावर तू घालू शकते, पण आतापासून काही गरज नाही आहे ना. तर मला हे असे सॉफ्ट आणि सिम्पलमध्ये आवडतात. तर पहिले व्हाईट कलर आम्ही चूज केला, पण तो तिला थोडंसं व्यवस्थित होत नव्हता. नाही व्हाईटवाला नाही, सॉरी ब्ल्यूवाला, पण तो तो व्हाईटवाला पण केला, तो आवडला. मग त्याच्यामध्ये छान पिंक कलर होता, तर मग आम्ही पिंक कलर ट्राय केला आणि तिला छान वाटला. आणि हिचं कसं आहे, थोडंसं वेगळं काम आहे माझ्या सईचं. जेवढं मला लहानपणी समजत नव्हतं तेवढं हिला समजते नट्टाफट्टाच्या बाबतीत. नट्टाफट्टाच्या बाबतीत आताही समजत नाही मला. तर तिचे पप्पाच तसे पाहत होते, हां तिचे व्हिडिओही पाहते, तिचे रील्सही पाहते, तिचे पप्पा पाहत राहते, रश्मी काही खरं नाही म्हणते, डोक्यावरचे पूर्ण केस जाते म्हणते आपल्या. पण असो आता, पण आम्ही तिला नेहमी सांगत असतो की छान, म्हणजे तिला आम्ही सपोर्ट करतो प्रत्येक गोष्टीसाठी. ती बिंदास काव्याचे व्लॉग बघत असते, तर आम्ही तिला बघू देतो आणि तिला सांगतो. आणि म्हणजे कसं तिच्याकडं चांगल्या गोष्टी शिकव म्हणजे शिकून घेण्यास सांगतो काव्याच्याकडनं, कारण तिचे पण खूप छान व्लॉग असतात, सगळेच बघतात, आज सगळ्यांची चाहती आहे. आणि म्हटलं तिच्या तिचे व्लॉग बघते तर तिच्यापे तिच्या सो म्हणजे तिच्याकडून चांगल्या गोष्टी शिकायच्या, वाईट गोष्टी शिकायच्या नाही. आणि तिचे व्लॉग खूप छान आणि फॅमिलीवाले असतात. तर माझी सईची खूप इच्छा होती की बा तसं काही व्लॉग बनवायचा मॉलचा. तर बड्डे पण होता आणि कुपन्स पण होते आमच्याकडे. आणि बघा तिला छान पिंकवाला आवडला आणि मग आम्ही हा पिंकवाला ट्राय केला हा शूज आणि मग आम्ही घरी निघालो. चला, आमच्या सईची शॉपिंग झाली.
नाही झाली.
काय राहिलं मग? चला चला, आता काय राहिलं सईचं?
नेल.
नेल्स आता नको घेऊन, तुला मी पाच तारखेला आणून देईन ना बर्थडेच्या अगोदरच्या दिवशी. छान, अगं त्याच्यासाठी अगोदर या लागते. तर आम झाली सईची शॉपिंग. सई सईला नेल्स पाहिजे म्हणते, नेल्स घेऊन देतो. कुठे गेली? तर आम्ही रिलायन्स ट्रेंड्समधून शॉपिंग केली. आता आम्ही सईला नेल्स घेऊन देतो आणि मग घरी जातो. मग ती ट्युशनला जाणार. तर असं आहे, तिच्यासाठी नेल्स घेतले शृंगारमधून आणि झाला तिचा असा होता बड्डेच्या शॉपिंगचा व्लॉग. तर कसा वाटला व्लॉग मला नक्की सांगू. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.